संपूर्ण जगाने विश्वशांतीचं प्रतीक म्हणून, मानव कल्याणाचं प्रतीक म्हणून बुद्धांचा स्वीकार केला. तुमच्याच नजरेत बुद्ध का खुपतायत? अशिक्षितांचं, ज्यांनी कधी बुद्धच वाचला नाही अशांचं ठीक आहे हो, मात्र शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या पदावर बसलेल्यांचं, एखाद्या शैक्षणिक संस्थेचं बुद्धाचा अपमान करणं हे निर्लज्जास्पद बाब आहे. पुण्याच्या सावित्रीबाई विद्यापीठाला विद्यापीठाच्याच काही परदेशी विद्यार्थ्यांनी बुद्धांची 5 फूट उंच अत्यंत सुंदर अशी मूर्ती भेट दिली होती आणि विद्यापीठातीलच एका विभागामध्ये ती मूर्ती बसविण्यास सुद्धा आली होती. मात्र विद्यापीठ प्रशासनाने तांत्रिक कारणं सांगून ती मूर्ती हटविली. विद्यापीठाचं संपूर्ण प्रशासन विद्यापीठाच्या हाती असताना सुद्धा विद्यार्थ्यांना मानव कल्याणाची प्रेरणा देणाऱ्या बुद्धांची मूर्ती तिथे हटवणे यासाठी कुठलं तांत्रिक कारण मुळातच मधात येत नाही, तर यामध्ये फक्त धार्मिक कट्टरता, बुद्धांचा द्वेष आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारचं कृत्य संपूर्ण भारताला, भारतातील शिक्षण व्यवस्थेला मान खाली घालवणारं आहे. त्या कारणाने विद्यापीठ प्रशासनाने ती मूर्ती जैसे थे त्याच ठिकाणी स्थापन करावी, अन्यथा याचे दुष्परिणाम तुम्हा सर्वांना भोगावे लागतील. अरे सुधरा रे, संपूर्ण जगाने बुद्धांचा स्वीकार करून आपलं कल्याण करून घेतलं. तुम्हीही आज बुद्धांचा स्वीकार केला पाहिजे, बुद्धांचा द्वेष सोडून दिला पाहिजे.